राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी धरणाजवळ पाण्यात पाय घसरून पडल्याने दोन युवक वाहून गेल्याची घटना आज घडली आहे. आज सकाळी निपाणी येथून तेरा जणांच्या मित्रांचा ग्रुप काळम्मावाडी येथे फिरण्यासाठी आला होता. धरणाजवळ पर्यटन करत असताना गणेश कदम वय अठरा आणि प्रतीक पाटील वय बावीस हे दोघे धरणाच्या पाण्यात पाय घसरून पडल्याने वाहून गेले आहेत. या घटनेची माहिती समजताच P S I Khanderao Gaikwad आणि मंडल अधिकारी सुंदर जाधव आदींसह प्रशासनातील अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. रेस्क्यू टीम दाखल करण्यात आली असून वाहून गेलेल्या दोघांची शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. कालच लोणावळा येथे अन्सारी कुटुंब वाहून गेल्याची घटना ताजी असतानाच आज Kolhapur आतही दोघे जण वाहून गेले आहेत. या घटनेमुळे वर्षा पर्यटनाच्या सुरक्षिततेबाबतचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.